एक मोठी बातमी उत्तरकाशीमधून. उत्तरकाशीमध्ये गंगेनं रौद्र रूप धारण केलेलं आहे. मुसळधार पाऊस इथे पडतोय, ढगफुटी सदृश पाऊस पडतोय आणि वाराणसीचा नमो घाट हा पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळे कालच इथे अलर्टचे आदेश देण्यात आले होते आणि उत्तरकाशीच्या धरली धराली इथं या गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून इथे पाऊस सुरूच आहे, मात्र आता गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर सुद्धा वाढलेला आहे. ढगफुटीसारखा पाऊस इथे होतोय आणि धराली गावामध्ये ढगफुटी सदृश पाऊस होतोय आणि त्यानंतर आता भीषण पूरस्थिती निर्माण झालेली आहे. ढगफुटीमुळे हाहाकार माजलेला आहे. अनेक घरं या पावसामुळे आणि ढगफुटीमुळे वाहून गेलेली आहेत. अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. तसंच अनेक घरांचे संसार हे अक्षरशः या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत. घरांसह अनेक लोक सुद्धा वाहून गेल्याची बातमी आहे आणि कदाचित मोठी मनुष्यहानी यात होऊ शकते अशी भीती सुद्धा वर्तवण्यात येते. पन्नास ते साठ जण बेपत्ता झालेले आहेत आतापर्यंतच्या आलेल्या पूरस्थितीमध्ये असं सुद्धा कळतंय. तर उत्तरकाशीमध्ये युद्ध पातळीवर बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय वाराणसीचा नमो घाट सुद्धा हा पाण्याखाली गेलेला आहे. तर प्रयागराजमध्ये सुद्धा बंदी घालण्यात आली होती भाविकांना जायला आणि आता उत्तरकाशीमध्ये गंगेनं रौद्ररूप धारण केलेलं आहे. ढगफुटी सदृश पाऊस होतोय, मदत आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलेलं आहे.